नमस्कार, आपण पाहताय जनमत न्यूज चॅनेल. सिद्धांत पाटील हा कोगनोळीचा हिरा, अरुण पाटील सर यांचे प्रतिपादन. कोगनोळी येथील सिद्धांत पाटील यांनी नुकत्याच झालेल्या JEE mains व ॲडव्हान्स परीक्षेमध्ये घवघवीत यश संपादन करीत भारतामध्ये 933वा तर OBC गटातून 150वा क्रमांक प्राप्त केला असून कोगनोळीसाठी ही गोष्ट भूषणावह आहे. कोगनोळीचा हा हिरा भविष्यकाळात नावलौकिक करेल असे प्रतिपादन निवृत्त शिक्षक अरुण पाटील सर काका यांनी व्यक्त केले. बिरेश्वर शाखा कोगनोळी यांच्या वतीने आयोजित सत्कार समारंभ प्रसंगी ते बोलत होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी बिरेश्वर शाखा कोगनोळीचे अध्यक्ष कुमार पाटील हे होते. सर्वांचे स्वागत मॅनेजर उमेश पाटील यांनी केले. यावेळी सिद्धांत पाटील यांचा शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन अरुण पाटील, कुमार पाटील व विठ्ठल कोळेकर यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. सिद्धांत पाटील यांनी JEE मेन्समध्ये 99.60% गुण प्राप्त करून भारतामध्ये 933वा क्रमांक मिळवला. सध्या तो IIT admission करणार असून त्याचे ऑनलाईन काउन्सिलिंग लवकरच पूर्ण होणार आहे. त्याला त्याचे आई-वडील, प्रशिक्षक चैतन्य एडा, जोल्ले पब्लिक स्कूलच्या प्राचार्या उर्मिला चौगुले, हलसिद्धनाथ संस्थेचे संस्थापक विठ्ठल कोळेकर, सुयश पाटील यांचे विशेष मार्गदर्शन लाभले. या सत्कार समारंभास ग्रामपंचायतीचे माजी अध्यक्ष बबन हवालदार, संजय देशपांडे, विलास नाईक, रामचंद्र कोळी, शिवगोंडा पाटील, रंगराव कागले, सचिन निकम, सुनील माने, कुमार भटकर आदी मान्यवर उपस्थित होते. शेवटी नितीन कोकणे यांनी सर्वांचे आभार मानले. जनमत न्यूजसाठी नितीन धनवडेसह राज कोळेकर. प्रवेश आपल्या मुलाला मुलीला नवोदयला प्रवेश हवा आहे का? तर मग
कोगनोळी येथील निवासी व अनिवासी
हलसिद्धनाथ संस्थेचे दरवाजे प्रवेशासाठी आपली वाट पाहत आहेत.
मोजक्याच जागा शिल्लक.
उत्तम शैक्षणिक वातावरण,
दर्जेदार शिक्षण,
यशाची हमखास खात्री.
तर मग चला, आजच आपल्या मुलाचा प्रवेश निश्चित करूया. श्री हलसिद्धनाथ एज्युकेशन सोसायटीचे नवोदय करिअर अकॅडमी, कोगनोळी, राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 4 शेजारी, कर्नूर फाटा, कोगनोळी.